लाडकी बहीण योजनेची मोठी बातमी, खात्यात खटाखट तीन हजार रुपये जमा होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपयेचा लाभ दिला जातो. मात्र ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाहीये. सहसा या योजनेचा हप्ता दर महिन्याच्या पंधरा तारखेनंतर दिला जातो, पण गेल्या काही महिन्यांपासून हा हप्ता मिळण्यास विलंब होत आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता न मिळाल्यामुळे आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन महिन्यांचा एकत्रित तीन हजार रुपये रुपयांचा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळण्याची चिन्हे आहेत. लाभासाठी ई के वाय सी डॅश बंधनकारक. योजनेचा लाभ नियमितपणे सुरू ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना e-KYC e-KYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. महिला व बालविकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार ई केवायसीच्या माध्यमातून लाभार्थींचे आधार प्रमाणीकरण केले जाणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी आणि सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरूनही ही प्रक्रिया पूर्ण करू शकतील अशी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. पारदर्शकता आणि नियमित लाभ यासाठी लाभार्थ्यांना खालील संकेतस्थळावर ई केवायसीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. संकेतस्थळ link to ladki bahin dot Maharashtra dot gov dot I N. या प्रक्रियेसाठी कोणीही आर्थिक मागणी करत असेल तर लाभार्थींनी त्यास बळी पडू नये असे आवाहनही मंत्री महोदयांनी केले आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.